अखेर सार्वजनिक बांधकाम विभागाने घेतली दखल, रस्त्यावरील साईट पट्टी दुरुस्त. नवापूर तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत उकळा पाणीने दिलेल्या निवेदनाची दखल घेऊन महामार्ग क्रमांक चौदा वरील नवापूर पिंपळनेर दरम्यान असलेल्या प्रतापपूर येथील मागील वर्षी करण्यात आलेल्या रंगावली नदीवरील पुलाच्या आजूबाजूला असलेल्या साईटपट्टी व खड्ड्यांमुळे वाहन चालकांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागत होता. छोटे मोठे खड्डे चुकवण्याच्या नादात अपघात होण्याची भीती निर्माण झाली होती. परंतु या संदर्भात ग्रुप ग्रामपंचायत उकळापाणी येथील सरपंच यांनी सारणी बांधकाम विभागाला निवेदनाद्वारे कळविले असता तात्काळ दुरुस्ती केली. मागील वर्षापासून संबंधित विभागाला तसेच संबंधित कॉन्ट्रॅक्टदाराला फोनद्वारे व भेटून सुद्धा या विभागाने दुर्लक्ष केलं होतं. तरी मागील दहा दिवसांपूर्वी संबंधित विभागाला लेखी निवेदन दिले व संबंधित काम आहे सात दिवसात झाले नाही तर रास्ता रोको संदर्भात अल्टिमेट दिले होते. त्या अनुषंगाने संबंधित विभागाने ह्याच निवेदनाची दखल घेऊन कामाला सुरुवात केली आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.